आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजच्या दिवसाची सुरुवात. आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवणार आहे. तर थोडंफार गावी वगैरे गेले होतो, त्याच्यानंतर खूप पाहुणे वगैरे घरी होते म्हणून ब्लॉग शूट करायला जमलंच नाही. तर चला आजपासून छान अशी सुरुवात करूया ब्लॉग बनवण्यासाठी. तर सकाळचा टाईम झाला आहे, कपडे वगैरे धुवून झाले, सगळ्यांच्या आंघोळी वगैरे चालल्या आहेत. संडे आज, तर सगळं थोडं आरामात असतं. तर चला घरात पण खूप घाण वगैरे झाली होती, तर थोडंसं साफसफाई वगैरे करून घेते. तर पलक करते, आज सुट्टी आहे तर पलक घरी आहे. तर चला आज मी आता बेडरूम वगैरे साफसफाई करणार आहे आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून झाली. तर बघूया पुढची साफसफाई आणि कसं होतं आणि काय काय कामं वगैरे होतात, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. बघूया घर साफसफाई. आता हा रूम करून घेते म्हणजे नंतर बाकीचे होतील. तर तर चला तुम्हालाही असंच होत असेल, गावी गेल्यावर तिथून आल्यावर मग साफसफाई करायची घराची आणि खूपच अशी घाणघाण धूळ वगैरे झाली होती. मग त्याच्यामुळे म्हटलं चला साफसफाई करून घेऊया. गावी वगैरे गेली होती, त्याच्यानंतर आल्यानंतर मग पाहुणे मंडळीही आलेली होती घरी. मग व्लॉग बनवायचं तर काही जमलंच नाही माझं, कारण खूप बिझी होऊन जातं सगळं करण्यामध्ये आणि त्याच्यात. आणि मग आता घरातले म्हटलं चला साफसफाई तरी करून घेऊया आज. मग तेच साफसफाई करायला काढलं आहे. फक्त हा बेडरूम आहे, बेडरूमचीच फक्त थोडंसं धूळ वगैरे साफ करून घेते आणि सगळं साईडला सरकवून सगळं साफसफाई वगैरे करून घेत आहे मी आणि पलक, कारण आज संडे होता म्हणून पलक घरी होती. तर म्हटलं चला साफसफाई वगैरे करून घेऊया, सगळं काढून वगैरे साफसफाई करून घेते. तर म्हटलं बेडरूमपासूनच सुरुवात करूया, कारण बेडरूमचं झालं म्हणजे मग किचनचं तर खूपच जास्त असतं, बेडरूमपेक्षाही डबल असतं टेबल, कारण सगळी भांडी वगैरे काढायची, ती घासायची. थोडा वाळवणीचं सामान वगैरे पण बनवलेलं आहे, थोडेसे पापड वगैरे वडे बनवलेत, अशा काही वस्तू झालेल्या आहेत. दोन चार चिप्स वगैरे बनवून झालेले आहेत माझे. तर त्याच्या आधीच साफसफाई करणार होती, पण आता पाहुणे वगैरे आले अस असल्यावर मग आपण ते सगळं साफसफाईला काढणं हे व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे मग ते राहू दिलं मी. म्हटलं नंतर करून घेईल, का तसंही साफ केलेलंच असतं मध्ये मध्येही. आणि दर हप्त्याला स शनिवारी मी साफसफाई करतच असते. त्याच्यानंतर मग महिन्यातून असतं एकदा साफसफाई, डबे वगैरे जे खाली निघालं खाली झालं तर मी ते सा धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवत असते. आता डबे वगैरे तर खाली झालेलेच होते, मग ते सुद्धा ठेवले. आणि इथे एक कोठी आहे, त्या कोठीमध्ये एक स्वेटर वगैरे असं तसं मी सगळं ठेवत असते. मग इथे आता एका मोठ्या कोटीमध्ये गहू वगैरे ठेवले, सगळं साफसफाई करणं चाललं आहे. त्याच्यानंतर स्वयंपाकाचा टाईम वगैरे झाला, मग म्हटलं चला स्वयंपाक वगैरे बनवून घ्या आत्ताचा. मग इथे मी छान अशी मेथीची भाजी वगैरे बनवणार आहे. वांग्याची भाजी आणि मेथीची भाजी असे दोन भाज्या वगैरे बनवल्या आणि चपाती पण बनवलेली आहे. त्याच्यानंतर इथे एक बा तो स्वयंपाकही करावा लागतो. कामं आवरताना आपण घरातली दुसरी मंडळींना इग्नोर नाही करू शकतात, म्हणून स स्वयंपाक वगैरे करून घेते. भाकर बनवून घेतली, भाजी झाली. आणि हे बघा बेडरूमसुद्धा साफ करून झाला आणि बेडरूमची गॅलरीसुद्धा आवरून झालेली आहे. सगळी धूळ वगैरे काढून झाली. बेड रेस्टॉरंटमध्ये ढाब्यामध्ये भेटते अगदी छान आणि मस्त अशी चमचमीत, तेही अगदी घरच्या मसाल्यांमध्ये आपण kaju curry कशी बनवू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघून घेऊया कशी बनवायची आहे ते.
तर हे बघा इथे कढई ठेवली, याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये कांदे कट करून घेतलेले आहेत तीन ते चार. तुम्ही किती क्वांटिटी जी बनवायची त्यानुसार कांदे घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदे असे भाजून घेते, अगदी जास्त आपल्याला लाल नाही करायचे, पण थोडेसे अगदी ट्रान्सपरंट झाले की तोपर्यंत आपण याला परतून घेऊया. तर हे बघा थोडे परतून झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचे, टमाटेसुद्धा आपल्याला याच्यात परतून घ्यायचे. मग थोडंसं अद्रक घ्यायचे एक इंच इतकं. त्याच्यानंतर लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे आपल्याला सात आठ, जास्त लसूण नाही घ्यायचा, नाही तर मग काजूचा फ्लेवर आपल्याला येत नाही, लसणाचा फ्लेवर येतो. तर पाच ते सात पाकळ्या आपल्याला लसणाच्या घ्यायच्या आणि छान आता हे इथे परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा हे काजू इतके भिजत घातले होते मी, वीस ते पंचवीस काजू आहेत वाटीत, रात्रभर भिजत घातले. तर आता हे सुद्धा याच्यातच टाकून घेते. तुम्हाला जर काजूची वेगळी पेस्ट बनवायची तर तुम्ही बनवू शकता, पण मी आता याच्यातच टाकून देते. आणि याला सुद्धा छान परतून घ्यायचं, म्हणजे अगदी मस्त असे याच्यासोबत ते परतले जातील. आणि एक साथच सगळं वाटण बनवून घेणार आहे मी. आता हे परतून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही, टोमॅटोसुद्धा मॅश व्हायला आले. तर आता गॅस बंद करते आणि हे थंड झालं की मग आता याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. हे एक डिश भरून मी इथे दोन भाग करून घेतले आहेत काजूचे, ते आपण इथे थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्याचा टेस्ट अगदी छान येतो. जास्त कलर ब्राऊन नाही करायचा, अगदी थोडा वेळ. तर काजू इथे आपले परतून झालेले आहेत, आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे बघा, तर आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच कढईत मी इथे तेल घेऊन घेतलेलं आहे चार पाच चमचे.
तर तेल गरम झालं आहे आणि त्याच्यात थोडीशी लाल मिरची पावडर टाकते. हे बघा, याच्याने अगदी मस्त अशी ट्रिक जर केली ना तर छान असा रंग येतो भाजीला. तर आता ही थोडीशी आधी तेलामध्ये परतून घेते आणि मग आपण अगदी मस्त आपला मसाला तयार झाला आहे तो टाकून घ्यायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने हा मसाला इथे हळूहळू असा मिक्स करून घ्यायचा. म्हणजे असं जर टाकलं ना तर अगदी मस्त असा कलर येतो भाजीला. त्याला मसाले टाकून घ्यायचे, धना पावडर टाकून घ्यायची दोन चमचे, टाकायची अर्धा चमचा. तेजपान आपलं टाकायचं राहिलं आहे, तेलातच टाकायचं तुम्ही. तर इथे मी दोन ते तीन तेजपान इथे टाकून घेते आणि जिरा पावडर टाकून घ्यायची एक चमचा. आता आपण याला चांगलं असं तेल सुटू देणार आहोत. आपण तेल पूर्ण वर येतं तोपर्यंत आपण याला मसाल्याला परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर पाणी टाकलं नसेल तर आपण जे मसाला वाटतो ना त्याच भांड्यात थोडं अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि टाकायचं आणि मस्त असा येतं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ते बघा, ग्रेव्ही अगदी मस्त अशी उकळी आली आणि कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण तळलेले काजू हे टाकून द्यायचे, मिक्स करून घ्यायचं. आता हे सुद्धा या ग्रेव्हीमध्ये थोडा वेळ आपण राहू द्यायचं आहे. छान असे काजू आपले पूर्ण ग्रेव्ही सोक करतात थोडी आणि छान असे शिजतील तोपर्यंत आपण राहू देऊया. चवीनुसार आपण याच्यात मीठसुद्धा टाकून देऊया, म्हणजे अगदी छान असं टेस्ट येईल. अजून थोडीशी अशी कोथिंबीर. तर आता याला अजून दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण उकळून घेऊया. ह्या स्टेजला आपण आपल्या घरात जो मसाला असेल गरम मसाला तो टाकून घ्यायचा आहे एक चमचा. असा नंतरच टाकायचा म्हणजे त्याचा फ्लेवर अगदी छान येतो चांगला याच्यामध्ये. तर भाजी आपली छान अशी उकळली आहे. याच्यात आता लास्टमध्ये कस्तुरी मेथी अशी चुरून टाकायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर अगदी रिलीज होतो. मिक्स करून घ्यायची छान अशी कस्तुरी मेथी. आणि आता आता ही तुम्हाला वाटते थोडी पातळसारखी, पण नंतर अगदी थंडी झाली का अगदी घट्ट होते ती. तर गॅस बंद केला आहे मीने. तर रिच अशी आपली kaju curry अगदी तयार झालेली आहे. हॉटेल ढाब्यामध्ये भेटते त्याच प्रकारे, पण आपण घरच्या साहित्यात अगदी मस्त अशी बनवू शकतो. थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि बघू शकताय मस्त अशी त्याला तरीसुद्धा येते आता आणि कलर तर अगदी मस्त असा आलेला आहे. काजू आपण वरून असे ठेवून देऊया. तर मस्त अशी आपली kaju curry तयार झालेली आहे. अगदी मस्त झटपट बनवून तयार होते आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अशी मस्त आपली kaju curry तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.